नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रशियन महिला मरियाना करतात गेली 28 वर्ष पर्यावरणपूरक श्री गणेशाची मूर्ती. अष्टविनायक मोरगाव येथे मातीपासून मूर्ती बनवण्याचे त्यांनी दिले प्रशिक्षण. खरं तर भारताची सून आणि रशियाची माहेरवासीण असलेल्या आणि गेली 28 वर्ष जेजुरीत राहत असलेल्या रशियन महिला मरियन्ना विवेक अबनावे हे 28 वर्ष शेतातील मातीचा इको फ्रेंडली गणेश मूर्ती बनवून त्याची स्थापना करत असतात आणि उपासना देखील करत असतात. यंदाही 29व्या वर्षी श्री निर्मला माताजी प्रणीत गणेश भक्ती आणि शक्ती या बारामती विभागाने आयोजित केलेल्या अष्टविनायकातील प्रथम गणपती असलेल्या मोरगाव गणपती येथे कार्यशाळेत आपले पती डॉक्टर विवेक आबनावे आणि मुलांचं त्यांनी स्वतःच्या हातानं श्री मंगलमूर्तीची प्रदूषण मुक्त आणि पर्यावरणपूरक अशी सुंदर अति देखणी मूर्ती बनवून दाखवली आहे. कोणत्याही प्रकारचे मिश्रण न वापरता शुद्ध शेतातल्याच मातीचा वापर करून भूतत्वानुसार गणेश मूर्ती साकारली आहे. या कार्यशाळेत राज्यातील विविध भागातून श्री निर्मलादेवी माताजींच्या अनुयायांनी उपस्थिती दर्शवली होती. वंशानं रशियन असूनही भारतीय संस्कृतीशी एकरूप झालेल्या आणि नेहमीच गणेश भक्तीत तल्लीन असलेल्या मारियांना ह्या जेजुरीत, खंडोबाच्या जेजुरीत वास्तव्य करून आहेत आणि गणेश उत्सवाला इको फ्रेंडली मूर्ती शिकवायलाही ते सांगत असतात. धार्मिक आध्यात्मिक संस्कारानुसार गणेशाची उपासनाही त्या करत असतात. आपल्या घरासमोरील शेतातील मातीतून अवघ्या 2 तासात ते मंगलमूर्तीचे रूप साकारतात. पतीही शासकीय रुग्णालयात डॉक्टर असून ते आता निवृत्त झाले आहेत. मुले निर्मल आणि युगंधरा हेही त्यांचं अनुकरण करत असतात. डॉक्टर विवेक आबनावे यांच्याशी विश्वनिर्मल माताजीच्या माध्यमातून मरियन्ना यांचा विवाह झाला आहे. मरियन्ना यांच्या मते भारत ही भूमी जगातील एकमेव देवभूमी असून येथील मातीला दैविक महत्व आहे. त्यातच जगप्रसिद्ध अशी गणेश देवता सर्वदूर परिचित आहे. भारतातील लोकप्रिय गणेशोत्सव हा संपूर्ण प्रदूषणमुक्त व्हावा असा त्यांची आग्रही भूमिका असून त्या स्वतः सेंट पीटर्सबर्ग शहरातील शिरो युनिव्हर्सिटीतून कला शाखेमधील पदवी घेतलेली आहे. त्यांची पेंटिंग चित्रकला अतिशय उत्तम असून श्री गणेशाच्या अनेक विविध चित्रे काढून त्यांनी विविध देशात पोहोचवली देखील आहेत. भारतातील गणेशाची विविध रूपे भारताच्या विविध जाती, धर्म आणि संस्काराचे, संस्कृतीचे ऐक्य टिकून आहे. यामुळेच तर भारत हा ऐक्याचा सांस्कृतिक देश आहे, तर गणेश उत्सव हा त्याचं माध्यम आहे. हे माध्यम जगाला आपल्या भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवतात, असं मारियन्ना यांचं मत आहे. मारियन्ना प्रत्येक वर्षी आपला हा भक्तिस्वरूप सोहळा आपल्या रशियातील घरातील मायपिता बंधूंना इंटरनेटद्वारे पाठवत असतात. मारियन्ना स्वतः हिंदी, मराठी, इंग्रजी व रशिया भाषेत बोलतात. त्यांना गणेश अथर्व शीर्ष, खंडोबा स्तोत्र ही पाठ आहे. आपल्या मायदेशापासून हजारो किलोमीटर दूर राहूनही रशियाची ही माहेरवाशीण मुलगी भारताची सून होऊन भारत देशाच्या धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक संस्काराचा प्रचार करते. यालाच तर खरे मंगलमूर्ती मोरया म्हणावं लागेल. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, मोर.
आज इतना पवित्र भूमि में, महाराष्ट्र में और पहला अष्टविनायक में से गणपति का पास श्री माता जी का पूजा के बाद इतना सौभाग्य मिला मट्टी का गणपति बनाना। माटी का गणपति बनाना बहुत आनंद और बहुत महत्वपूर्ण महत्वपूर्ण है। हम गणपति माटी का 30 साल से बनाते हैं, अपने हाथों से बनाते हैं। कलर भी नहीं लगाते हैं, क्योंकि जो भी कलर होते हैं वो केमिकल होते हैं। हम इस्तेमाल करते हैं नेचुरल कलर जो धरती से आता है, पत्थर, क्रिस्टल, शिंपले। उससे विसर्जन करते समय हमारा धरती, हमारा पानी चैतन्य से वाइब्रेटेड होता है और पर्यावरण के लिए कोई हानि नहीं होता है। ये हम कोशिश करते हैं छोटे बच्चों को बताना, हमारा सहयोगों में फैलाना, जो हर एक सहयोगी हर एक बनाएगा अपना हाथों से मट्टी का गणपति। और अगर कलर और कोई जो नेचुरल नहीं इस्तेमाल नहीं करेगा तो बहुत अच्छा होगा।